अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. सर्वांना स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. मित्रांनो, ज्या घरासमोर किंवा कुंडीमध्ये ही काही प्रकारची झाडे असतात ती जर आपोआप उगवतात असतील तर तेथे पैशाची कमतरता भासणार नाही. लक्ष्मीचा आशीर्वाद त्या घरावर सदैव राहणार. मग ती कोणती आहेत झाडे? व्हिडिओ खूप छान आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. कदाचित तुमच्याही घरामध्ये, कुंडीमध्ये, अंगणामध्ये ही रोपं आपोआप उगवत असतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगवतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी सदैव राहते. अशी कोणती झाडे आहेत जी आपण आपल्या घरासमोर आपोआप उगून आल्यावर ती घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. घरात सुखशांती समृद्धी नांदते. घरातील आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा येते. कोणती आहे ती झाडे जाणून घेऊया. पण चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, अशी काही झाडे आहेत की जे आपल्या आयुष्यावरती चांगला सकारात्मक प्रभाव टाकतात आणि तुमच्या घराच्या आसपास जर ही झाडे आपोआप उगून आली असतील तर तुमच्या घराची बरकत नक्कीच होणार आणि माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार. चला तर बघूया कोणती आहेत ती झाडे. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात फार महत्त्व आहे. अंगणात झाड लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतंच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. झाडच आपल्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव टाकत असतात. काही झाडे ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभाव सुद्धा पडत असतो. पण आपण त्यातील सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या झाडांबद्दल पाहूया. मित्रांनो, त्यामध्ये सर्वात प्रथम नाव येतं ते म्हणजे तुळशीचं. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्यांचे महत्त्व आहे. आयुर्वेदात ह्या तुळशीला स्थान हे उत्तम आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान खूप प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणूनच तुळस जर तुमच्या दारात आपोआप उगून आली असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता कधीच जाणवणार नाही. तुळशीचं तुमच्या घरामध्ये सकस वातावरण घेऊन येणार आहे. त्याचबरोबर आपल्या दारात जर तुळस आपोआप उगून आली असेल तर समजून जावं की माता लक्ष्मीचं तुमच्या घरात लवकरच आगमन होणार आहे. तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. भगवान श्री हरिविष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. भगवान श्री हरिविष्णूंना कोणताही नैवेद्य तुळशीच्या पानाशिवाय अर्पण केला जात नाही, ते स्वीकारत देखील नाही. श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीचं पान हे लागतंच. भगवान श्री हरिविष्णू सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्यांच्यावर कधीही कोणतेही संकट येत नाही. जो नित्यनियमाने रोज तुळशीची पूजा करतो त्याचा सर्व आजारांपासून सुटकाही होते. आपल्या दारात जर तुळस असेल तर सर्व नकारात्मक शक्तींचा आपल्या घरातून नाश होतो. आपल्या घरात सकारात्मक वातावरणाचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुखसमृद्धी प्राप्त होते. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचं रोप हे नक्कीच असावं. तुळशीचं रोप आपल्याला शुभ संकेत देत असतं. तसेच मित्रांनो, तुळशीचं रोप हे दर्शवतं की तुमची चांगली वेळ येणार आहे की वाईट वेळ तुमच्यावर येणार आहे. तुळशीचं रोप चांगलं उगून आलं असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना तुम्ही हे संकेत पाहू शकता. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपं जर येत असतील, वाढू लागली असतील तर ते पण खूप छान शुभ लक्षण मानलं जातं. अर्थात तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक मार्ग मोकळे होणार आहेत. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की कितीही काळजी घेतली तरी तुळशीचं रोप हे सुकलेलं असतं, ते सुकून जातं. याच्या मागे कोणती तरी वाईट नकारात्मक गोष्ट आपल्या घरात येणार असते किंवा आपल्या घरात वाईट काळ येणार असतं, याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. वाईट शक्तीचा वास आपल्या घरामध्ये होत आहे, घरावर काहीतरी संकट चालून येत आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असा आहे की कोणत्या तरी कारणासाठी तुमचा खूप पैसा खर्च होणार आहे. तुळशीचं रोप सुकू देऊ नका, त्याची काळजी घ्या. मित्रांनो, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर ते पण तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपापसातील संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास या वादापासून, या क्लेशापासून तुम्हाला वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ नक्की दिवा लावा. तुळशीच्या शेजारी जर छोटे छोटे रोप दिसत असतील याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे. मित्रांनो, पुढचं रोप आहे बेलाचं झाड. ज्यांच्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा खूप सुखी आणि समाधानी जीवन जगतात. बेलाचं झाड हे खूप शुभ संकेत देत असतं. ज्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्यात घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते. हेच बेलाचं झाड तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग तुम्हाला शुभ संकेत मिळणारच, कारण महादेवांच्या कृपेमुळेच आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर बेलाचं झाड हे राहू केतूच्या दुःख प्रभावांपासून सुद्धा तुमचं रक्षण करतात. मित्रांनो, पुढील झाड आहे मंदार वृक्ष म्हणजेच रुईचं झाड. रुईचं वृक्ष हे आपल्यासाठी शुभ संकेत देत असतं. रुईच्या वृक्षाची फुलं ही महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतालाही प्रिय असतात. या वृक्षांच्या आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या कष्ट किंवा कष्ट किंवा इतर बाधा ज्या होतात त्याचे निवारण करण्याची शक्ती असते ती रुईच्या वृक्षामध्ये. रुईचं झाड आलं असेल किंवा आपोआप उगवलं असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाची कमतरता कधीच भासणार नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचे निवारण करण्यासाठी देखील तुमच्या आयुष्यात तुळशीचे रोप तुम्हाला उपयोगी येईल. कारण जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींच्या रुईच्या पानाची माळ करून गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे देखील होतात. त्यामुळे रुईचे वृक्ष हे जीवनात खूप चांगला प्रभाव पाडत असतं. पुढचं झाड आहे लिंबूचं. लिंबूचं झाड जर आपल्या आसपास पसरलेलं असेल तर सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वायुशक्तींना दूर करायचं काम ते करतं. लिंबाचं झाड खूप उपयुक्त असतं. जर घरात लिंबाचं झाड असेल तर आपल्या घरावर कोणतीही वाईट दृष्ट पडणार नाही. आपल्या घरातील वातावरण देखील शुद्ध आणि पवित्र राहतं. यानंतर पुढील झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. मित्रांनो, केळी आपल्या घरासाठी शुभ असतात. केळीचं झाड आपल्या घरात सुखसमृद्धी घेऊन येत असतं. केळीच्या झाडामध्ये श्री विष्णूंचं वास्तव्य असतं आणि म्हणून ज्यांच्या घराच्या आसपास केळीचं झाड असतं त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतंच. तसेच त्या घरात सुखसमृद्धी कायम राहते. पुढचं झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूप शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असतं अशा घरामध्ये सुखसमृद्धी आणि वैभव कायम राहतं. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजामध्ये मान सन्मानही मिळतो. पुढील रोप म्हणजे आवळा. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली राहते आणि घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक राहतं. त्यानंतर पुढचं रोप म्हणजे हळदीचं रोप. घरात हळदीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशी ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने सुखसमृद्धी वाढते आणि आर्थिक चणचण देखील दूर होते. तसेच रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला सुरुवात होते. हळद ही पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो. तुमचे कौटुंबिक नातं दृढ होतं. त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते. त्याबरोबर घरातील तिजोरीमध्ये हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ असणे गरजेचं असतं, म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये देखील आवर्जून सुचवला जातो. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारावर हळदीचं पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबावर येणारी सर्व संकटे टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोष देखील दूर होतात. गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यास आपल्या घरांमध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि सुख समृद्धी येते. त्यामुळे अशा प्रकारे हळदीचं रोप आपल्या दारात असणं अत्यंत शुभ असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारची झाडं तुमच्या दारात असतील किंवा आपोआप उगवली असतील तर ते तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. चॅनलवर नवीन आहात तर एक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.